नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला हा व्हिडिओ ब्रह्मकमळ या फुलासंबंधित आहे. तर हे ब्रह्मकमळ किंवा उमलते याचे वैशिष्ट्य काय आहे, यापासून आपल्याला कसे फायदे होतात, या फुलाबद्दलची संपूर्ण माहिती, याची पूजा कशी करावी, हे संपूर्ण माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. ब्रह्मकमळ हे सुंदर आणि पवित्र फूल आहे. हे फूल सहसा रात्रीच्या वेळी उमलते आणि ते पांढऱ्या रंगाचे असते. ब्रह्मकमळ हे शुद्धता आणि निर्दोषता याचे प्रतीक आहे. हे फूल ज्या घरात उमलते त्या घरात माता लक्ष्मीचा वास असतो. हे फूल घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. सर्वसाधारणपणे संध्याकाळी 7 नंतर हे फूल उमलण्यास सुरुवात होते. ते अतिशय मनमोहक असते. कमळासारखे दिसणाऱ्या या फुला सृष्टीचा निर्माता ब्रह्मदेव यांचे नाव दिलेले आहे. आपल्याकडे या फुलाचे उमलणे फार शुभ मानले जाते असे म्हणतात. या ब्रह्मकमळाच्या झाडावर पीस टाकला जातो. त्याच्यासमोर दिवा अगरबत्ती लावून त्याची पूजा करण्यात येते आणि महिला मंडळी भजनही म्हणतात.
मला काय सांगू तुला विठ्ठला, मोठ नवलच वाटे मला. गोऱ्या कुंभाराच्या रे घरी मडके घडवू, गोऱ्या कुंभाराच्या रे घरी चिखल तुडवू लागला हरी, गोऱ्या कुंभाराच्या रे घरी चिखल तुडवू लागला हरी, त्याचे मडके घडू लागला, मोठ नवलच वाटे मला, त्याचे मडके घडू लागला.
भजन म्हणून झाल्यावर सर्वांनी आरती केली.
दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना.
नंतर त्यांनी हे फूल तोडून घेतले आणि त्यांच्या शेजारच्या चंद्रेश्वर मंदिरात हे फूल घेऊन गेले. तिथल्या गणपतीची सध्या ते पूजा करत आहेत. हे दोघे जण माझे आई वडील आहेत. बघा, त्यांच्या घरी हे ब्रह्मकमळ उमललेलं आहे. आता ते तिथल्या नंदीची पूजा करत आहेत. हे देवाला फूल व्हायला आले. तर हा टाइम रात्री 12चा आहे. बघा, त्यांच्या दोघांच्याही चेहऱ्यावर किती गोंडस हास्य आहे, कारण की हे ब्रह्मकमळ उमलणे म्हणजे फार पुण्याचं काम आहे असे म्हणतात. तर हे दोघेही नंदीदेवाची पूजा करून झाल्यावर गाभाऱ्यात चंद्रेश्वर महाराजांच्या मंदिरात गेले. हे फार सत्याचे महादेव आहेत.
ह्या महादेवांना कोणतीही इच्छा बोलली तर ते पूर्ण होती असे म्हणतात. त्या पद्धतीने माझ्या आई वडिलांनी या चंद्रेश्वर भगवंताची पूजा सुरू केलेली आहे. तर सर्वप्रथम आईने दिवा लावून घेतलेला आहे आणि देवाला पाणी अर्पण करत आहे. देवाला पाणी अर्पण करून झाल्याच्या नंतर दोघेही महादेवाची चांगल्या प्रकारे पूजा करणार आहेत आणि त्यांना धूप, दीप आणि बेलपत्र वाहून त्यांची व्यवस्थितरित्या हे पूजा करून घेत आहेत. असे आपल्याकडे काही शुभ गोष्ट घडली तर आपल्याला किती प्रसन्न वाटते ना, तसंच त्यांच्या दोघांच्या चेहऱ्यावरही ते ब्रह्मकमळ उमलण्याचा आनंद दिसून येत आहे. तर टायमाचं त्यांना थोडं भानही नाही की आता आपल्याला 12 वाजलेत का आपल्याला वेळ होतो याचं बी त्यांना भान नाही, पण किती सुंदररित्या ती पूजा करत आहेत. त्यांनी नुकतंच महादेवाला ब्रह्मकमल हे अर्पण केलेलं आहे आणि आता बेलपत्र वाहत आहेत. खरंच हो भोले शंकरा महादेवा, या दोघांच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करा. बघा महादेवाची पिंड किती सुंदर आणि किती शोभून दिसते आहे. तर मंडळी, तुमच्याकडेही अशा पद्धतीचे ब्रह्मकमळ जर उमलले असेल तर तुम्ही अशीच पूजा करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.